मौन म्हणजे शब्दाविना संवाद. व्यावहारिक जीवनात लोक शब्दाचा आपापल्या सोयीप्रमाणे अर्थ लावत असतात. कधी तो बोलणाऱ्याच्या सोयीनुसार असतो तर कधी ऐकणाऱ्याच्या मनाप्रमाणे लावला जातो. शब्द तोच, पण ज्याचा त्याचा शब्दकोश वेगळाच असतो. मौनाचंही अगदी तसंच असतं. कधी मौन म्हणजे संमती तर कधी नकार. कधी मौनातून भांडण मिटतं तर कधी मौन शब्दाहूनही जास्त बोचरं वाटतं. मौनम सर्वार्थ साधनम असं म्हटलं जातं, ते अगदी खरं आहे. पण मौन हे दुधारी शस्त्र आहे, ते संयमानच वापरायला हवं. लोग कहते हैं समझो तो खामोशियाँ भी बोलती है. लोग कहते हैं समझो तो खामोशियाँ भी बोलती है, मैं अरसे से खामोश हूँ वो बरसों से बेखबर है. अनामिक. मौन असते बोलकेही सांगती सगळेच मजला, अर्थ त्याचा समजतो हो समजणाऱ्या माणसाला. मौनाचा अर्थ कधी कसा लावायचा हे फक्त विवेकी माणसालाच नीट समजतं. मौन असते बोलकेही सांगती सगळेच मजला, अर्थ त्याचा समजतो हो समजणाऱ्या माणसाला. बोललो ना काही कधी मी अन खूप वर्षे लोटली. बोललो ना काही कधी मी अन खूप वर्षे लोटली, खंत त्याची नाही कुणा खबर ना कुणी घेतली. शब्दाने शब्द वाढतो किंवा प्रेमाने केलेल्या चेष्टेलाही कुचकटपणा समजला जातो. म्हणून मी गप्प बसायचं ठरवलं, पण झालं भलतंच. बोललो ना काही कधी मी अन खूप वर्षे लोटली, खंत त्याची नाही कुणा खबर ना कुणी घेतली. उपयोग असता माणसाचा झेलती मग शब्द सगळे. उपयोग असता माणसाचा झेलती मग शब्द सगळे, मौनास त्याच्या जोडती ते अर्थही आणि निराळे. माणसाचा उपयोग किती यावर समोरचा त्याच्या शब्दाला आणि मौनाला अर्थ लावत असतो हेच खरं. त्याच्या शिव्याही ओव्या वाटतात आणि त्याचं मौनही संयम ठरतं. उपयोग असता माणसाचा झेलती मग शब्द सगळे, मौनास त्याच्या जोडती ते अर्थही आणि निराळे.
संपला उपयोग ज्याचा, संपला उपयोग ज्याचा, बोलणेही व्यर्थ असते, दुर्लक्षिती सगळे तयाला, मौनास ना हो मूल्य उरते. संपला उपयोग ज्याचा, बोलणेही व्यर्थ असते, दुर्लक्षिती सगळे तयाला, मौनास ना हो मूल्य उरते. माणसाचा उपयोग संपला की त्याच्या बोलण्यालाही अर्थ नसतो आणि त्याच्या मौनालाही काही अर्थ नसतो. स्वैर रूपांतर आणि सादरीकरण अनिल खडके. Mobile number nine eight two two zero zero four two four two.